रामटेक लोकसभा मतदारसंघातील प्रिय सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. जय शिवराय, जय भीम. बांधवांनो, आज मी OBCच्या प्रश्नावरती या ठिकाणी चर्चा करणार आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास एक तृतीयांश लोक, एक तृतीयांश मतदार हे OBC संवर्गातील आहेत. OBC म्हणजे काय? OBC म्हणजे इतर मागासवर्गीय, हिंदीमध्ये अन्य पिछडा वर्ग. OBC समाज हा आपल्या हक्कांप्रती आतापर्यंत जागृत नव्हता, पण आता मात्र अनेक मोठ्या मोठ्या संघ संघटना आहेत. राष्ट्रीय OBC महासंघ, OBC सेवा संघ वगैरे अशा अनेक संघटनांनी प्रचंड जनजागृती महाराष्ट्रामध्ये केली आणि OBCंना त्यांच्या प्रश्नाविषयी, त्यांच्या हक्काविषयी जागृत करण्यात आले. ही एक समाधानाची गोष्ट आहे. परंतु अजून देखील काही प्रश्न प्रकर्षाने शिल्लक राहिलेले आहेत. ते प्रश्न आपल्याला मांडावे लागणार आहेत, त्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे. आज OBCची जनगणना झालेली नाही. प्रत्येक ठिकाणी OBCची जनगणना करावी अशी मागणी आहे. बिहारमध्ये जनगणना झाली तर अगदी आश्चर्यजनक असे निकाल आले आहेत आणि OBC मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उपलब्ध उपलब्ध आहेत किंवा आहेत त्या राज्यामध्ये, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये OBCची जनगणना झाली पाहिजे. OBCची जनगणना व्हावी अशी प्रत्येक OBC बांधवांची इच्छा आहे. जेव्हा जनगणना होईल, जेव्हा त्यांचा त्यांची संख्या निश्चिती होईल, त्यांची संख्या किती आहे, मग तेवढ्याच प्रमाणात त्यांच्या जनसंख्येच्या लोकसंख्येच्या प्रमाणातच त्यांना आरक्षण दिलं जाईल. नोकऱ्यामध्ये आरक्षण, शिक्षण संस्थांमध्ये आरक्षण, अन्य सोयी सुविधा ज्या मिळतात, लाभ मिळतात, त्या विकास योजनांमध्ये देखील आरक्षण त्यांना मिळेल. आज जे त्यांना सत्तावीस टक्के आरक्षण आहे हे मंडल कमिशनच्या अहवालाच्या अंमलबजावणीनंतर हे लागू झालेलं आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना जे सत्तावीस टक्के आरक्षण लागू झालेलं आहे ते सत्तावीस टक्के आरक्षण निश्चितच त्यांच्या जनसंख्येच्या प्रमाणात नाही हे अगदी स्पष्ट आहे आणि म्हणून त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये हे आरक्षण असलं पाहिजे. यासाठी OBCची जनगणना झाली पाहिजे. माझी अशी कळकळीची विनंती आहे. मी तर स्वतः OBCची जनगणना झाली पाहिजे याबाबत आग्रही आहे, परंतु तमाम OBC बांधवांनी OBCची जनगणना झाली पाहिजे अशा प्रकारचा आग्रह धरला पाहिजे. यासाठी मला जर आपण निवडून दिलं तर लोकसभेमध्ये मी OBCची जनगणना झाली पाहिजे या मुद्द्यासाठी, या मागणीसाठी मी लोकसभेत आग्रही आग्रही राहील असं मी या ठिकाणी जाहीररित्या आपल्या सर्वांना सांगत आहे. OBCचे दुसरे दुसरे प्रश्न जे आहेत ते विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे आणि नोकरीविषयक प्रश्न आहेत. आज मंडल कमिशनच्या अंमलबजावणीनंतर जरी OBCंना आरक्षण लागू झालं तरी क्लास वन ऑफिसरमध्ये फक्त सात ते नऊ टक्केच OBC अधिकारी आहेत. Class one officer, class two ऑफिसरमध्ये थोडं जास्त आहे, क्लास थ्रीमध्ये थोडं जास्त आहे, क्लास फोरमध्ये जास्त आहे. म्हणजे तृतीय श्रेणी आणि चतुर्थ श्रेणी या ठिकाणच्या नोकऱ्यांमध्ये OBCंना आरक्षण दिलं जात आहे, पण क्लास वन आणि क्लास टू मध्ये आरक्षण दिलं जात नाही, किंबहुना ते भरलं जात नाही. आज केंद्र सरकारच्या मंत्रालयामध्ये जो बॅकलॉग आहे हा जवळपास साडेआठ लक्ष नोकऱ्यांचा बॅकलॉग आहे. या नोकऱ्यांचा बॅकलॉग जर भरला गेला तर या ठिकाणी कोणाला नोकरी मिळेल? O B C, S C, S T या तीन मागास जातीच्या संवर्गांना नोकरी मिळणार आहे. आणि म्हणून त्यासाठी देखील आपल्याला ओबीसीची जनगणना करणं आवश्यक आहे. नोकऱ्यांचा बॅकलॉग आहे. OBC विद्यार्थ्यांना, सुशिक्षित विद्यार्थ्यांना नोकऱ्या मिळत नाही आहेत, ते बेरोजगार आहेत. आज इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट बनल्यानंतर सुद्धा आठ हजारावर सात हजार रुपयावरती ते नोकऱ्या करतायत, अशी परिस्थिती आहे. आज कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर एम ए एम बी ए झालेले लोक येत आहेत. एम बी ए झालेला विद्यार्थी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर क्लास फोर साठी अर्ज भरतोय. एम ए किंवा बीई झालेला विद्यार्थी क्लास फोर क्लास थ्री साठी अर्ज करत आहे, अशी परिस्थिती आहे. ही OBC समाजाची मानहानी नाही का? ही OBC समाजाचा अपमान नाही का? पूर्वीच्या काळी एक सा, सामान्य बी ए झालेला माणूस हा I S अधिकारी होत होता आणि कलेक्टर म्हणून नोकरी करत होता किंवा त्यांना क्लास वन ऑफिसरची नोकरी मिळवणं काही अवघड नव्हतं. आज आमच्याकडे एम ए झालेले, पीएचडी झालेले ओबीसीचे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, पण त्यांना राज्यामध्ये रोजगार नाही, केंद्रामध्ये रोजगार रोजगार नाही, पब्लिक सेक्टरमध्ये रोजगार नाही आणि मग खाजगी शिक्षण संस्थांमध्ये कंत्राटी शिक्षक म्हणून ते काम करतायत. फक्त दहा हजार रुपयाच्या नोकरीसाठी वीस वीस लाख रुपयाचं डोनेशन त्यांच्याकडनं घेतलं जात आहे. हे तर अतिशय आश्चर्यकारक आहे आणि अतिशय मानहानीकारक आहे. आणि म्हणून ओबीसींचा बॅकलॉग नोकऱ्यामधील भरला पाहिजे. त्यांच्याकरिता वसतिगृह बांधून देण्याची घोषणा शासनाने केली, वसतिगृह त्यांचे बांधण्यात येत नाही. का बांधण्यात येत नाही? खाजगी संस्था चालकांना हज शेकडो एकर जमिनी अगदी स्वस्त दराने शासनाने दिलेल्या आहेत. ह्या जमिनी ओबीसीच्या वसतिगृहासाठी का वापरल्या जात नाही? सरकारी जमिनी आता शिल्लक जरी राहिल्या नसल्या तरी अनेक ठिकाणी सरकारी जमिनी शिल्लक आहेत, त्या जमिनी ओबीसीच्या हॉस्टेलसाठी दिल्या पाहिजे. परंतु शहरातल्या मोक्याच्या जमिनी धनदांडग्यांना, शिक्षण सम्राटांना सरकारने यापूर्वी दिल्या, परंतु ओबीसीच्या संस्थांना दिल्या नाही, परंतु ओबीसींना दिल्या नाही. त्यामुळे ओबीसीचे प्रश्न आणखीच कठीण झालेले आहेत. आज OBC विद्यार्थी तेवढा जागृत झाला नाही. जेव्हा तो जागृत होईल तेव्हा आपले हक्क, आपल्या नोकऱ्या, आपला रोजगार, आपलं उच्च शिक्षण, आपलं परदेशी शिक्षण याबद्दल तो जागृत होईल. मी जेव्हा सामाजिक न्याय खात्याचा सचिव होतो तेव्हा ओबीसीसाठी ज्या काही तरतुदी होत्या त्यासाठी केंद्र सरकारकडून पैशाची तरतूद, निधीची तरतूद करण्यासाठी मी फार आग्रही होतो, परंतु मला त्याच्यामध्ये यश आलं नाही, कारण शेवटी मी एक शासकीय अधिकारी होतो आणि केंद्रामधले लोक जे होते ते केंद्रीय मंत्री किंवा केंद्रीय सचिव होते, तर त्यांना संपूर्ण देशाचा कारभार बघावा लागत असल्यामुळे त्यांनी तो पैसा रिलीज केला नाही. पण केंद्राकडे नेहमीच ओबीसींच्या स्कॉलरशिप्स, ओबीसींच्या विद्यार्थ्यांचे हॉस्टेल, त्यांना देण्यात येणारी शिष्यवृत्ती या सर्व गोष्टी नेहमीच प्रलंबित असतात. नेहमीच ओबीसीच्या प्रश्नाकडे गांभीर्यानं बघितलं जात नाही. ओबीसीच्या प्रश्नावर OBC आंदोलन करत नाही. आता ते आंदोलन सर्वांनाच करावं लागेल. ओबीसीच्या विद्यार्थ्यांना करावं लागेल, एससीच्या विद्यार्थ्यांना करावं लागेल, एसटीच्या विद्यार्थ्यांना करावं लागेल. आता OBC, एससी, एसटी असा तिन्ही संवर्गातला एकत्र एक मोठी, म्हणजे तीन छत्र्या करण्याच्या ऐवजी एकच मोठी छत्री तयार करा आणि एकाच छत्र छत्रछायेखाली या सर्वांना आणा, त्यांनी आंदोलन करा. यासाठी मी पुढाकार घेईल आणि संसदेत गेल्यानंतर ओबीसीच्या या बॅकलॉगविषयी, ओबीसीच्या शिक्षणाविषयी, ओबीसीच्या नोकऱ्याविषयी मी संघर्ष करणार, आंदोलन करणार, संसदेमध्ये प्रश्न उपस्थित करणार, संसदेमध्ये चर्चा घडवून आणणार आणि हा प्रश्न तडीस नेण्यासाठी जे अन्य OBC चे संसद सदस्य असतील त्यांच्या खांद्याला खांदा लावून हा प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे OBC बांधवांनो, माझं हे जे आश्वासन आहे किंवा मी जे सांगत आहे हे काही फक्त थापा नाहीत किंवा हे हे काही पोकळ आश्वासनं नाहीत, तर हे माझं कमिटमेंट आहे. मी गेल्या चौदा वर्षापासून सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये संघर्ष, संघर्ष आणि संघर्षच करत आहे आणि म्हणून आपला हा संघर्ष आपल्याला पुढे चालवायचा. आय एसची नोकरी सोडून, माझ्या आय एसच्या रिटायरमेंटला नऊ वर्ष बाकी असताना मी आय एसची नोकरी सोडून सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये आलो आहे आणि सतत संघर्षशील आहे ना, रामटेकच्या लोकांना ते माहिती आहे. त्यामुळे मला एकदा संधी द्या संसद सदस्य म्हणून संसदेत जाण्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडतो की नाही याच्याबद्दल आपण बघत राहा. आणि म्हणून OBC बांधवांना कळकळीची विनंती, कृपा करून आपण मला निवडून द्यावं. माझं निवडणूक चिन्ह आहे प्रेशर कुकर आणि म्हणून या प्रेशर कुकरची बटन दाबून मला प्रचंड बहुमताने किशोर उत्तमराव गजभिये अपक्ष उमेदवार परंतु वंचित बहुजन आघाडीचा समर्थित उमेदवार म्हणून आपण कृपा करून मला निवडून द्यावं अशी विनंती, कळकळीची विनंती मी आपणा सर्वांना करीत आहे. नमस्कार, धन्यवाद. जय भीम, जय सेवा.